ऑल इंडिया मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डतर्फे वक्फ दुरुस्ती विधेयकाच्या विरोधात मिरजेत आज हाताला काळ्या फिती बांधून नमाज पठण. ऑल इंडिया मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डतर्फे वक्फ दुरुस्ती विधेयकाच्या विरोधात आज हाताला काळी फीत बांधून निषेध करण्याचे आवाहन करण्यात आले. रमजान महिन्यातील शेवटचा आज शुक्रवार जुमातुल विदा साजरा करण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या वक्फ दुरुस्ती विधेयकाला विरोध करण्यासाठी सर्व मुस्लिम बांधवांनी जुमाची नमाजच्या वेळेस येताना आपल्या हाताला काळी फीत बांधून मस्जिदमध्ये नमाज पठण केले. ऑल इंडिया मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डतर्फे वक्फ दुरुस्ती विधेयकाच्या विरोधात हाताला काळी फीत बांधून निषेध करण्याचे आवाहन ऑल इंडिया मुस्लिम पर्सनल लॉ बोर्डाचे वतीने जनरल सेक्रेटरी मौलाना फजलुर रहीम मजिदी यांनी पत्रक प्रसिद्ध करून मुस्लिम नागरिकांना केले होते. जमियते उलमाये हिंद संघटनेच्या वतीने जुबेर बेपारी, जमियते उलेमाये हिंद, अर्शद मदनी गट, मिरज शहर अध्यक्ष यांच्या नेतृत्वात किल्ला भाग गोलंदाज मस्जिद समोर वक्फ बोर्ड अनुषंगाने सांगितले की, केंद्र शासनाच्या वतीने वक्फ बोर्डवर अन्यायकारक प्रतिबंध लावून कायद्यात रूपांतर करण्यात येत आहे. असे आम्ही होऊ देणार नाही. त्यास आमचा नेहमीच विरोध असेल. भविष्यात याबाबत मोठ्या प्रमाणात आंदोलनात्मक भूमिका घेण्याची परिस्थिती निर्माण झाली तर संघटनेच्या वतीने देण्यात आलेल्या आदेशाचे पालन करून सांगली जिल्ह्यात याबाबत मोठे आंदोलन उभे करू, असेही सांगण्यात आला.
मी वक्फ बिल पास न होण्यासाठी आत्ताच्या सरकारला मी आवाहन करतो की हे वक्फ बिल हे मुस्लिमांचा हक्क आहे. हे परमेश्वराने आणि आमच्या पूर्वजांनी दिलेले हे वक्फ बोर्डच्या जमिनी आणि मालकी आहे, त्या कोणीही हिरावून घेऊ शकत नाही आणि त्याचा काही त्यांनी त्याचा दुरुपयोग करू नये. हे आम्ही आता शांततेने त्या सरकारला विनंती करतो. अगरचे यापुढे काही झालं तर आत्ता मौलाना जुबेर साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. आमचे जे उलमा आहे त्यांनी जे आदेश देतील ते आम्हाला त्या पद्धतीने जावं लागेल. तर सरकारने या बाबतीत अभ्यास पूर्ण त्याचा अभ्यास करून ते बिल नामंजूर केलंच पाहिजे. यामध्ये तीळ मात्र त्यांनी शंका सांगणीत नाही. आणि येणाऱ्या या त्यांच्या लोकसभेच्या किंवा विधानसभेच्या कुठल्या त्या सभेमध्ये बिल नामंजूर झालंय अशी त्यांनी घोषणा करावी, हे त्यांना मी आव्हान करतोय सर्वातर्फे. धन्यवाद.
ऑल इंडिया मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड, जमीयत उलमा हिंद और तमाम दिगर जमीयतें और तंजीमों का अहम पैगाम आज हम तक पहुंचा है कि वक्त हुकूमत ने जो वक्फ़ बिल मंजूर 2024 का उसको वापस लेना है, क्योंकि वक्फ़ बिल हमें मंजूर नहीं है. इस वक्फ़ की जायदाद ये अल्लाह की मिल्कियत है.
अल्लाह की मिल्कियत में हम ज़रा बराबर भी हुकूमत को दखल अंदाजी मंजूर नहीं करेंगे. इसलिए हमारी तहे दिल से तमाम मुसलमानान हिंद से ये हम अपील करते हैं आपसे कि जल्द से जल्द वक्फ बिल को वापस लिया जाए, वरना ऐन रमज़ान के बाद हमारी जमीयत उलमा हिंद, ऑल इंडिया मुस्लिम पर्सनल लॉ बोर्ड की तरफ से जो भी पैगाम आएगा, जेल भरो आंदोलन हो या शाहीन बाग बनाना पड़ेगा, तो हम इसके लिए कुर्बानी में सब के सब तैयार हैं. हम हुकूमत को ललकारते हैं, हुकूमत के आंखों में आंख डालकर बात करते हैं कि आप जल्द से जल्द इस वक्फ के बिल को वापस ले, जल्द से जल्द वक्फ बिल को वापस ले, वरना हुकूमत के ना अमन और चैन और शांति से रह रहे हैं, उनको रहने दे. इस्लामी और शरीयत के अंदर मुदाखलत हम बिल्कुल बर्दाश्त नहीं करेंगे. वक्फ बिल वापस लो, वापस लो, वापस लो, वापस लो. वक्फ बिल वापस लो, वापस लो, वापस लो, वापस लो.